स्तंभपूजन झालेलं आहे. आज माननीय उपायुक्त स्वामी साहेब, त्याचप्रमाणे ए सी पी पाटील साहेब आणि या भागाचे पी आय वाघमारे साहेब आणि आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिलजी पोलकर असतील, राजूभाऊ इंगळे असतील, सगळे अ, सचिनजी खैरे असतील, सीताराम मामा सुरे असतील, बन्सी मामा असतील, असे मान्यवर आणि सगळे उपशहर प्रमुख आमचे संदेश कवडे, गणेश सुरे, मनोज मेटी, नारायण मते असे अनेक पद पदाधिकारी आणि यावर्षीचे अध्यक्ष आमचे माननीय अ, मिथुनजी व्यास, त्याचप्रमाणे कमिटीचे उपाध्यक्ष गौरवजी पुरंदरे, त्याचप्रमाणे दुसरे पदाधिकारी चंद्रकांत सुरे, किशोरजी ठाकूर, अ, गजानन टेहरे, विलास सोनोने असे सर्व मान्यवर या ठिकाणी आज यांच्या प्रमुख उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत स्तंभपूजन संपन्न झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्तंभपूजनासाठी डीसीपी येत असतात. सगळ्यांनी त्याप्रमाणे प्रथेप्रमाणे चालू आहे. हे पंधरा वर्ष आमचं या अ, दहीहंडीचं आहे. सामाजिक बांधिलकी आम्ही जपतो. यामधली समाजामधील विविध भागामध्ये, विविध क्षेत्रामध्ये जे मान्यवर काम करत असतात, त्या उल्लेखनीय काम करणारे, जसं क्रीडा क्षेत्रात कोणी उल्लेखनीय काम केलेलं असेल त्यांचा गौरव करणं, त्यांचा स्वाभिमान आम्हाला आहे म्हणून दाखवणं आणि त्यांचा गौरव करणं, आणि त्याचप्रमाणे पोलीस क्षेत्र असेल, पत्रकार असेल आणि डॉक्टर असतील, वकील असतील, अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय काम केलेले आहे त्यांचं आम्ही गौरव करतो. ज्यांचं समाजासाठी योगदान आहे अशा लोकांचाही आम्ही गौरव करतो. आणि या कार्यक्रमात सर्व अ, मान्यवर येत असतात, जसे पोलीस आयुक्त असतील, अ, मनपा आयुक्त असतील, कलेक्टर असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, खैरेसाहेब असतील, अशा या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो. पंधरा वर्षापासून ही परंपरा आहे आणि शहरातली सगळ्यात मोठी दहीहंडी.
पंधरा वर्षापासून धर्मरक्षक दहिहंडी महोत्सव इथं उत्साहाने पार पाडतो. चार वर्ष झाले शहरातला गुलमंडीला हे टी व्ही सेंटरवाले मान देऊ लागले का अध्यक्ष म्हणून. आणि यावेळेस सामाजिक समाजामध्ये जे पाच प्रतिष्ठित लोक असणार त्यांचा इतका सत्कार करणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष होणार आहे. पुण्यावरून डीजे आणलेला आहे, तर शहरातली सगळ्यात मोठी दहीहंडी इथंच होणार आहे.
कोण कोण उपस्थित राहणार आहे?
इथं चंद्रकांत खैरे साहेब, अंबादास दानवे साहेब, डी सी पी कमिशनर, महानगरपालिका आयुक्त, इथलचे पी आय अनिल भाऊ, सगळे जे माजी शिवसैनिक प्रतिष्ठित नागरिक आहेत, सगळे उपस्थित राहणार आहे.
या निमित्ताने तुम्ही काय शहरवासियांना काय आव्हान देता?
शहरवासियांना एवढंच आव्हान देणार का हा महोत्सव आपला प- परंपरेचा आहे. सगळ्यांनी शांतीने, संयमाने आणि संस्काराने हा सण जपायला पाहिजे.
आपलं नाव?
मिथुन व्यास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.